शैक्षणिक वर्ष 24-25 करता प्रवेश देणे सुरू आहे. प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामणोद, तालुका यावल या संस्थेत प्रवेश देणे सुरू आहे. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व केंद्र सरकार मान्यताप्राप्त व्यवसाय प्रशिक्षण संस्था. फिटर व इलेक्ट्रिशियन या अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. मोफत रजिस्ट्रेशन व प्रवेश अर्ज संस्थेत भरून दिले जातील. संस्थेचे वैशिष्ट्ये: प्रशस्त क्लासरूम, उज्ज्वल निकालाची परंपरा, प्रदूषण विरहित परिसर, संगणक प्रशिक्षण रूम, विविध कंपन्यांना नियमित भेटी, भव्य क्रीडांगण, अप्रेंटिस सुविधा, विद्यार्थ्यांना भारत स्किल व निमीच्या माध्यमातून ऑनलाईन प्रशिक्षण, अत्याधुनिक शैक्षणिक साहित्य असलेले एकमेव ITI, तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने व मार्गदर्शन, शासकीय नियमानुसार शिष्यवृत्ती उपलब्ध, संपूर्ण परिसर.
महानुभाव श्री दत्त मंदिर संस्थान सावदा येथून आज आपणाशी मी संवाद साधत आहे. बंधूंनो, महानुभाव संप्रदायाच्या पद्धतीप्रमाणे आषाढी पौर्णिमा आणि आषाढी एकादशीला देवपूजा प्रसाद वंदन ठेवण्यात येत असते. या कार्यक्रमासाठी भारतभरातून हजारो भाविक दरवर्षी आपल्या या सावदा नगरीमध्ये येत असतात आणि हजारोच्या संख्येनं येऊन सकाळी 5 वाजेपासून देवपूजा वंदनासाठी, प्रसाद वंदनासाठी प्रारंभ होणार आहे. आणि त्यामुळे उद्या सकाळी 5 वाजेला सर्व मंडळी इथे हजर होईल. 5 वाजेपासून दिवसभर अगदी रात्री 10 ते 11 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. आणि यामध्ये मग देवपूजा प्रसाद वंदन करतीलच, गुरुजींचं दर्शनही घेतील आणि त्यानंतर प्रसाद, भोजन प्रसाद ठेवण्यात आलेला आहे. साधारण 15 ते 20 हजार मंडळी दरवर्षी आपल्या या सावदा नगरीमध्ये या कार्यासाठी येत असते. तशी ते यावर्षी येणार आहे. आणि नंतर प्रसादाची सेवा जी आहे, भोजन प्रसादाची सेवा, ती आपल्याच गावातील गिरीश प्रल्हाद चौधरी यांच्याकडून ठेवण्यात आलेली आहे. सर्वांनी या चांगल्या संधीचा लाभ घ्यावा. विशेष म्हणजे एक दुसरा योग असा आहे की उद्या गुरुपौर्णिमा पण आहे. भारतीय संस्कृतीमध्ये गुरु परंपरेला फार मोठं महत्त्व आहे. आज जी परंपरा टिकून आहे ती अनेक गुरुजींच्या तपश्चर्येच्या बळावर, अनेक गुरुजींच्या त्यागाच्या बळावर अवलंबून झालेली आहे. भारताला चांगल्यात चांगलं बनवण्याचं काम या आध्यात्मिक गुरूंनी आजपर्यंत केलेलं आहे. भारताला एका सुसंस्कृत बनवण्याचं काम या आध्यात्मिक गुरूंनी केलेलं आहे. आणि मग प्रति कृतज्ञता. आपल्या जीवनामध्ये गुरुचं फार मोठं स्थान आहे, महत्त्वाचं स्थान भारतीय संस्कृतीमध्ये मानलेलं आहे. आणि म्हणून ते गुरु आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपण कसं वागावं, कसं राहावं, कसं बोलावं या सर्वच गोष्टींचं ज्ञान जसं अध्यात्मामध्ये तर संसारामध्ये सुद्धा आपण कसं वागावं याचं ज्ञान गुरु आपल्याला देत असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आपण आपलं जीवन कंठत असतो. त्या गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा आहे. त्या गुरूंच्या प्रती आपली श्रद्धा व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा आहे. त्यासाठी उद्या हजारो भाविक या मंदिरामध्ये आपल्या गुरुजींच्या प्रती, श्री प्रभूंच्या प्रती, परमेश्वराच्या प्रती श्रद्धा व्यक्त करण्यासाठी येणार आहेत. आणि म्हणून आपणही सर्वांनी या कार्याला अवश्य उपस्थित राहावं. हे कार्य अतिशय महत्त्वाचं. उद्याची ही पर्वणी अतिशय महत्त्वाची पर्वणी आहे जीवनामध्ये. आषाढी पौर्णिमा आहेच, गुरुपौर्णिमाही आहे. देवाचं दर्शन होणार आहे, गुरुजींची भेट होणार आहे, गुरुजींकडून आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे. आणि म्हणून सर्वांनी या कार्यासाठी उपस्थित राहावं एवढी सर्वांना सूचना मी करत आहे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.